डायलॉग बोला.
काय बोल?
बोला.
रिश्ते में हम तुम्हारे.
नको नको, अमिताभ बच्चन घरी गेले, त्यांना उशीर झालाय. इकडे या, पुढे या. हा, जुहूला राहतात, लांब आहे इथनं. मग हा, तुम्ही म्हणायचं आहे आओ आओ ढाके चिक्के ढाके चिक्के ढाके चिक्के आओ ललिता. One two action.
आओ धक्क चके धक्क चके आओ ललिता.
अरे माझा गरीबाचा शक्ती कपूर, वा वा वा, मस्त होत मस्त होत. इकडे कोण बोलणार? इकडे हात वर करा, हात मला दिसू द्या, हात वर करा. कोण हात वर? या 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 ताई, या या इकडे या, लवकर या लवकर या लवकर या, पटकन या. तुम्ही म्हणायचं आहे
बैडमैन गुल्लू गुलराम की ओर से और शिव शक्ति के इस अवसर पर आप सभी को ढेर सारी शुभकामनाएं। म्याऊं म्याऊं।
अरे बाबा, ही माझी स्टाईल आहे, तुम्ही तुमच्या स्टाईल या इकडे. हो म्याव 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 म्हणतो ताई, या. सोपं म्हणा की, या सोपं आहे, माझी स्टाईल वेगळी आहे.
ओ म्याऊं म्याऊं मैडम माया, तेरी तो मैं काला पलटूंगा और गन्ना चूस के।
अरे परत गेली, हे आईला टेन्शन आलं तिला. चला पुढे जा, पुढे जा. हो पुढचं सोपं देऊ का? सोपं देतो, या या या, सोपं देतो ताई, या लवकर या, सोपं देतो सोपं देतो. फक्त एवढंच म्हणायचंय, <laughs> लिज्जत पापड.
लिज्जत पापड.
काय मस्त बोललीस वाले. उद्या पापड बघितलं तरी माझी आठवण येईल तिला, मुर्दा कोणी आणला होता <laughs> करतोय. चला रेडी, पुढच्या राऊंडला जाऊया. डीजे दादा एक गाणं वाजवतील, सर्कल चालायचं आहे. Music please, one two. मनोरंजनाचा राऊंड इकडे संपला असं जाहीर करतो. Music one two three go and here we go. सप्रेम भेट मिळते तुम्हाला, क्या बात है. फोटोग्राफ्स घ्यायचे आहेत. One two three go. आजी कमाल कर दे सबकी ओ छोरा. प्रथमेश, आता तुझी मला गरज लागणार आहे. ऍक्शन गेम घेतोय आपण, सगळ्यांनी चालायचं आणि आम्ही जी ऍक्शन दाखवणार ती करायची. आशू बक्षीस थांबवा लगेच. अजून आहे का कोणी डोके तुमच्या डो- डोळ्यामध्ये? द्या द्या द्या, देऊन टाका देऊन टाका. पुढची ऍक्शन नंदिनी कमी कम. सो आम्ही दोघं तुम्हाला ऍक्शन दाखवू. एक गाणं वाजणार, एक गाणं वाजणार. गाणं वाजलं की नाचायचं, सोबत चालायचं आणि गाणं चालू असताना मी ऍक्शन सांगणार, लगेच ऍक्शन मध्ये तुम्ही ती ऍक्शन करायची. For example music.
ए, ए, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. आणि आजची पहिली ऍक्शन आहे हाताला हात. ओके, चला, thank you D J. कळलं असेल राऊंड, सोपा राऊंड आहे. सगळ्यांनी नाचायचं. आता नाही ग, ऍक्शन बोलल्यावर करायचं. Ready, music please start. चालेल. माग माग येतो या भाव तुला.
सर्कल मध्ये चालायचं अजून चालू नाहीये.
हे, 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 हे. तुला काय सोनं लागलंय का?
तुम्ही फक्त चाला,
तुला काय सोनं लागलंय? तुला काय सोनं लागलंय? तुला काय सोनं लागलंय का? माग माग येतो ना, माग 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 येतो ना भाऊ.
तुम्ही मागे जावा, तुम्ही मागे जावा, बरोबर जागा होईल.
हे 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 तुला काय सोनं लागलंय का? तुला काय?
प्रेक्षक थोडं मागे व्हा ना, प्रेक्षक बघणारे जरा मागे व्हा प्लीज, थोडं मागे व्हा.
आणि प्रत्येक आणि आजची पहिली ऍक्शन आहे हाताला हात. वाज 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 वाज.
जीव माझा तुझ्यावर असा आर पार.
ओव्हर ओव्हर म्हटलं की चालायचं. वाज ओव्हर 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 म्हटलं की चालायचं.
ओव्हर बोलला का हात सोडायचा आणि चालायचंय. ओव्हर बोलला का हात सोडा, हात सोडा आणि चाला.
ओव्हर ओव्हर. आणि आजची पुढची ऍक्शन आहे.